मायेच्या हळव्या स्पर्शाने फुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुंज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
तर मंडळी, आत्ताच बापर्डेमधल्या धुरीवाडीमध्ये आम्ही पोचलेलो आहो आणि हळदीच्या मांडवात आत्ताच नुकतेच इला आहो आणि बँजोची तयारी चालू आहे, सर्व सामान जोडूची तयारी चालू आहे. पोर सगळं तर मंडळी, पोर सगळे सामान जोडूक लागलेले आहेत आणि आता त्यांची हळदीची सुद्धा तयारी चालू आहे. आपला हळदीचा मांडव बघा मंडळी, हे सगळे आपल्या बँजोचे पोर आहेत आपल्या गिरे गावातले. आता सर्व तयारी चालू आहे मंडळी. तर मंडळी, भट आता चिलेलो आणि आता भटान बहुतेक विधी करूची तयारी चालू केला ना. पुण्यवाचन आता बसात थोड्याच वेळात. आणि आपल्या त्यांच्या गावातले, बापर्डे गावातले मंडळी सगळे ग्रामस्थ जमलेले आहेत आपल्या वाडीतले त्यांचे.
पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे, गुंज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुंज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण. गुणगुणते, कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या पार बुडते. तळमळते सारखे बापडे न कळत का भरकटते. कधी मोहाच्या चार क्षणांना मन हे वेडे फुलते. जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते, भाबडे तरी भासांच्या मागून पडते.
A few moments later.
तर मंडळी, काल हळदीचो दिवस झालेलो आणि आम्ही वस्तीकच बापर्ड्यामध्ये राहिला आणि तिकडनं तिकडेच झोपला. त्यांनी झोपूची सोय करून दिली आणि मंडळी, तर आता सकाळ झालेली आहे. आम्ही आता सकाळीच इकडे मोंडच्या तरीवर चाललो मंडळी.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या कोकणी वारीक या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज 13 तारीख आणि गणेश जयंती आहे आणि आज गणेश जयंती निमित्त आम्ही काल वाजू किल्ला होता, म्हणजे गणेश जयंती आज आहे खरा म्हणजे 13 तारखेक. आणि काल आम्ही 12 तारखेक हळदीक वाजू गेला आपल्या मोंडच्या इकडे बापर्ड्याच्या साईड का. तर मंडळी, काल हळदी झालेली आहेत, म्हणजे तुमका व्हिडिओ बघशाल त्याच्यातच. आणि आता आम्ही इलाव मोंडात आहोत, मोंडात सॉरी. तर मंडळी, आत्ता आम्ही इलाव बापर्ड्या साईड का, पण आता तिकडनं पुढे इलाव आम्ही मोंडच्या इकडे. इकडे आता इलाव सकाळी सकाळी वाजलेत, बहुतेक 8 वाजलेत मंडळी. आणि नदीवर इलेले आहो सगळे पोर. तर पाठी सगळे पोर होत इकडे, ते बाजू त्या साईड गेले आहेत. सकाळच्या 8 वाजले असल्यामुळे सकाळीच थंडी एकदम जोरदार आहे मंडळी इकडे हा. आणि आता सकाळचं वातावरण तुमका दाखवते आपल्या मोंडातला कसला हा.
तो बोर्डाची पण रांडे पाठवणार कधी माहिती तुका?
ही वाडी खायची आहे नक्की पण.
उद्या परवा टाकली.
होय रे, ही वाडी खायची हा.
हे वीरवाडी ना हो.
हा, मोंड तर.
मोंड तर तो मोंड तर.
मग ह्याच्या पलीकडे काय आता बघ थंय दिसतात टेंबवली थंय इला.
टेंबवली. हा, टेंबवली टेंबवली टेंबवलीत ना हो पलीकडे.
म्हणजे देवगड साईडसून येईल आता.
हा देवगड देवगड टेंबवली दाबो टिटा त्याने उत्तर वाजू टेंबवली वरा तो काल लावती
देवगड हो टेंबवली मग माहित आहे तीच टेंबवली का
तोंडा यांची बघून.
तर मंडळी मोंड तर नारा रे, मोंड तरच्या इकडे इलेला आणि आता पुढे तिकडे दिसतात नदीच्या पलीकडे म्हटलं असतं टेंबवलीनी येतात, आभोळानी येतात आपल्या पाठच्या बाजूकडे. आता सगळे पोर पण एकत्र इलेले आहेत आणि बसलेले आहेत सगळे पाठी आहेत. आणि इकडे पाठी होडी पण लागलेली आहेत. आणि आता स्पीकरचा आवाज येता का काय माहिती नाही, आज गणेश जयंती असल्यामुळे स्पीकर लागलेले आहेत इकडे तिकडे सगळीकडेच. हे आमचे मोठे बुवा म्हणायचे <laughs> संजीव बुवा.
ते ओळख नाही ना टेंबवलीत एकदाच गेले त्यापासून नाव नाही टेंबवली.
हा ना ST पण जाता बिता
अरे
टाकला नाही किती हे मोळी आहेत ना, हे फुगे कसले हे बघ ह्याच्या खाज उठता मेल्या लागलो तर फुगो.
हम्म आई बेकार फुटलो नाही तो बेकार का होतो ती जाम खाज असतात.
अजून किती चाललो वर?
हा हा होडी ढकलून मदत आंधळ्यांना मदत करावी.
ढकलो की जावडी खंय चाललो? दोघ जण ढकलणार दगडा की काय आता?
प्रत्येकाची होड अशी होता.
मधलो तो टाप तो जाऊया की त्या टापार काढतात की काय?
मध्ये अरे तुम्ही तिकडेच जाणार वाळू तिकडे
दगड नाही ना, बिना सर्व होता ना.
नाही
हा असतील दगड ना,
काळसर असतं.
त्याच म्हणतोय खाली दगड तो पुढे.
तर मंडळी आता निघताव इकडनं, आता बघूया नदीवर होता होता, आता नदीवर ना चालला होता नुकतेच आव पुढे आता या
I
बेस दोन जाता ना.
ए बार आई झवाड्या अजून थंडी लागता.
राणी
काय स्वेटर काढू साहेब.
तेव्हा तो पाणी कमी.
थंडी लागता.
मग
अरे मी काढा ती थंडी कसली लागते? माझे नाही बघ, माझे बघ, माझे थंडीत नाही बघ.
चालला होय
डबल बरी आज आहे बघून
हे ते का सांग रे, खंय जाता तो बघता ते ह्या तळीवर.
तळीवर.
खायच्या तळी
तळीवर, मोंड तळीवर.
कोणाकडे काय खाऊ
चाय पिणे मग मेले.
देणारा
मेले वहिनीच्या सासरवर, भावाच्या सासरवर तो.
गच. तर मंडळी आता इकडनं तळी, हे तळी गाव ना आता काय म्हणतात त्या तळीवाडी,
कणकवलीत जाऊ शकतो.
एवढेच आहे.
तळी तळी तळीवाडी.
तळीवाडी. तर मंडळी तळीवाडीच्या इकडे आता चालला नुकत्याचा
बाजारला बाजारात
आणि ते आज आहे.
फार नदीच्या इकडनं इला होता आता.
तळीवर.
मी कणकवली नको, माझी मावशी.
तर आता मंडळी तिकडे चालला मावशीच्या इकडे, एका आपलो मित्र इकडचो आपलो एका पोरातलोच, त्यांच्या तिकडे त्याची मावशी आहे इकडे, तर तिकडे त्यांच्या इकडे चालला घरी आव.
पहिला मी 5 वेळा टाकलेला होता, 5 किलो 8 किलो ते 5
बोलवला ना चाय पिऊसाठी सकाळी 8:30 वाजत दिलेले मंडळी. आता आता निघताव इकडनं, तर बघूया डायरेक्ट तिकडे गेल्यावरच भेटूया. धन्यवाद. मेमेला उंचा गाडी टेकात.
गणपती मंदिर.
तर मंडळी आता तळीवाडीच्या इकडे इलेले आहो आणि नुकतेच इकडे मंदिर आपल्या गणपतीचा, तर आता तिकडे चालला सगळे पोराव. तर तुमका दाखवतोय आपला तळीवाडीतला गणपतीचं मंदिर कसा काय हा. मी पण बघितलेला नाही, पण बघूया जाऊन आपण कसा नक्की नक्की व्हिडिओ दोनून राहा. घरा भरपूर होत. ह्यो स्पीकर कित्याक गप ठेवला नी.
एका वयाकच ना जाता तो.
होय.
समजत नाही.
तर मंडळी आपल्या कोकणातली घरा बघा इकडे कौलारूच सगळी बहुतेक आता गल्ली गल्लीत ना चालली आहेत.
शिरसाटच गेला आम्ही. सुलभ तू किंवा पाहुण्याकडे गेला म्हणून तरी
तर मंडळी एका आपल्या मित्राच्या पाहुण्याच्या घरी इलेले आहो आपण इकडे आता. बघूया, बोललो होतो सुदीप वारे म्हणून. तर म्हणजे आपल्या कोकणातली घरा बघा आणि सकाळचा वातावरण बघा शांत एकदम. आणि इकडे आपल्या कोकणाच्या घरा, हे मातीचा घरा पूर्ण दगडा मातीचा घरा. आणि आपल्या कोकणातल्या घराचा खळा बघा छोटा एकदम, पण एकदम शांत वातावरण आहे सकाळी सकाळी.
बसाय तरी बसाय तरी जाऊ बसायचं.
हा तिकडे जाऊया.
काळो काळो काळो.
हात लागत नाही.
थंडा ते काय कोक काय हा, जमीन हा. सारवलेली आहे. अजून पण थंडी आहे सकाळीच. आणि सकाळचे आता वाजलेत 9 आणि आपल्या कोकणातलं वातावरण बघा सकाळीच आपला कसा काय शांत एकदम पूर्ण आपला खळा आपला इकडे पाहुण्याकडे येलेले आहो इकडे आता. तर या पाहुण्यांच्या इकडचा खळा सकाळीच लावला बाहेर आपला.
A few moments later.
गणपतीच्या भोरा सारी नाचू गाऊया, गणपतीच्या भोरा सारी नाचू गाऊया.
हे नाचू गाऊया र सारी रात जागूया, नाचू गाऊया र सारी रात जागूया.
हे गणपतीच्या भोरा सारी नाचू गाऊया,
हे नाचू गाऊया र सारी रात जागूया.
गणपतीच्या.
हे बहुरुप्या.
काय? अरे डीएसपी ब्लॅक ना 90 होते माझ्याकडे होते.
A few moments later.
केसरी बाळी कुंकुमा लावूनी फळ नवे.